त्रिमूर्ती चौकामध्ये महिलांची छेडछाड करण्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल झालाय. खरं तर नाशिकच्या त्रिमूर्ती चौकामध्ये महिलांची छेडछाड करण्याचा व्हिडिओ व्हायरल झालेला आहे. मात्र या ठिकाणी कुठल्याही प्रकारची छेडछाड झाली नाहीये. सदर घटना संदर्भात नाशिक शहर पोलीस उपायुक्त मोनिका राऊत यांनी अधिक माहिती दिली आहे. न्यूज वर्ल्ड मराठीसाठी प्रकाश धुर्वे, नाशिक.
काल सिडको त्रिमूर्ती चौक या ठिकाणी महिलाची छेडखान झाल्याच्या अनुषंगाने सोशल मीडियावरती बातम्या प्रसारित होत आहेत. तर तशी कोणत्याही प्रकारे छेडखान महिलांची झालेली नाही आहे. तो केवळ मोटारसायकलवरून क्रॉस होत असताना झालेला एक प्रसंग आहे. त्या प्रसंगाचं वर्णन वेगळ्या पद्धतीने केलं जात आहे. जे काही टवाळखोर मुलं आहेत त्यांना पोलीस स्टेशनला आणून विचारपूस केलेली आहे, चौकशी झालेली आहे. संबंधित महिला ज्या काही मुली होत्या त्यांना देखील पोलीस स्टेशनला बोलवून त्यांची चौकशी झालेली आहे. त्यांची सदरबाबत कोणत्याही प्रकारे तक्रार नाही आहे, तरी देखील त्याच्यामध्ये प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात येत आहे.